बातमी लातूरमधून. लातूरमध्ये चार जणांच्या टोळक्याकडून महिलेला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. लातूरच्या कारसा येथील ही धक्कादायक घटना आहे. घटनेच्या बारा दिवसानंतरही आरोपी अद्यापही फरार आहेत. गातेगाव पोलिसांच्या भूमिकेवर त्यामुळे पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. सीसीटीव्हीमध्ये मारहाणीची दृश्य कैद झालेली आहेत. महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे तरी सुद्धा या सीसीटीव्हीमध्ये दृश्य कैद होऊन सुद्धा हे आरोपी अद्याप फरार आहेत. आरोपींचा शोध अद्यापही पोलिसांना घेता येत नाहीये, त्यामुळे त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.
व्यंकट नारायण शिंदे, कृष्णा नारायण शिंदे आणि शिवारी नारायण शिंदे यांनी बेधाम मला मारहाण केली. त्यांनी माझ्यावर हल्ला केला. कोणी काठीनं मारलं, कोणी दगडानं मारलं. आणखीनही मला तुम्ही शेतात आल्यास ठार करतो म्हणून धमकी देत आहेत. पोलीस स्टेशनला पण आमची तक्रार नोंद मनावाशी केली नाही. माझ्या सातबारामध्ये मी करते काम. मी काही कुणाच्या घरामध्ये जाऊन नाही काही केलं. त्यांनी येऊन मला तिथं मारले. त्याची तक्रार तुम्ही मला न्याय पाहिजे.